कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
टेकडा ताला सिरोंचा तालुक्यात पुरामुळे जनजीवन विस्कळीत झालं असून धान, कापूस, मिरची आदी पिकांचं नुकसान झालं आहे. त्यामुळे शेतकरी संकटात सापडलाय. गोदावरी नदीच्या दाबामुळे प्राणहिता नदीला पूर आला असून हजारो हेक्टरमधील पिके पाण्याखाली बुडाली आहेत. तर अनेक गावात पुराचं पाणी शिरलं असून काही गावांचा तालुका मुख्यालयाशी संपर्क तुटलाय. तालुक्यात खरीप हंगामाच्या कामाला वेग आलाय. हजारो हेक्टरमध्ये धान्याची लागवड करण्यात आली आहे. तालुक्यात कापूस, मिरची पिकांचं उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. शेतीच्या कामाला वेग आला असताना अतिवृष्टी आणि पुरामुळे शेतकऱ्यांना मोठा फटका बसलाय. बामणी आणि परिसरात धान्याचे पन्हे टाकणं, रोवणीची कामे, कापूस पिकातील गवत काढणे, पिकावर किडीचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून फवारणी करणं, मिरची रोपवाटिकेचे देखभाल आदी कामे सुरू होती. मात्र पुरामुळे शेताला नदीचं स्वरूप आलंय. अतिवृष्टी आणि पुरामुळे पिकाचं मोठं नुकसान झालं असून शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट ओढावलंय. त्यामुळे तातडीने नुकसानीचे पंचनामे करून आर्थिक मदत देण्यात यावी, तसेच सिरोंचा तालुक्याला पूरग्रस्त तालुका म्हणून घोषित करण्यात यावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी रवी बारसांगाडी, सिरोंचा.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.